धर्मवीर. अरे आज एवढी वर्ष झाली तरी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चरित्र ऐकावंसं वाटते का? कारण या राजाच्या चरित्रामध्ये उद्बोधक असं बरंच काही आहे. याची तलवार आणि अन्यायाची ढाल म्हणजे शिवाजी राजा. अरे शत्रूच्या हल्ल्याने पीडित झालेल्याच्या पाठीवरून मायेने फिरणारा तो मायेचा हात म्हणजे माझा शिवाजी राजा. अरे बायकोसाठी प्रियशीसाठी ताजमहाल बांधणारे अनेक असतील, पण आईच्या स्वप्नाकरता हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करणारा जगाच्या पाठीवर एकच मर्द आहे आणि त्या मर्दाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. सुवर्ण काळाचे साक्षात परमेश्वर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगातील पहिली सुवर्ण संकल्पना पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा म्हणजे सामाजिक वनीकरण ही संकल्पना सत्यत्वात उतरवणाऱ्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगातील जगातील पहिली वेतनधारी पद्धत म्हणजे दर महिन्याला पगार आणि चांगल्या कामाला बोनस जर आज भेटत असेल तर ही संकल्पना सुरू करणाऱ्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील सगळ्यात सुंदर किल्ला राजगड, की जो किल्ला पाहून जगभरातील अभियंत्यांनी राजगड बांधणाऱ्या अभियंत्याला मुजरा केला, ते राजगडचे अभियंते छत्रपती शिवाजी महाराज. अरे जगाच्या इतिहासातील पहिलाच राजा असा की ज्या राजाचा जन्म आणि मृत्यू हे दोन्हीही किल्ल्यावरती झाले, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील पहिलाच राजा असा की ज्या राजासाठी त्या काळातील प्रजा आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणायला तयार होती, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. माझ्याही शिवबाचं एक राज्य होतं, जगाहून सुंदर असं ते स्वराज्य होतं. जाती धर्म पंथाचा भेदभाव नव्हता, न्याय सर्वांसाठी एक समान होता. अरे न्यायासाठी प्राण गेला तरी चालेल, पण अन्याय कोणावर झाला नव्हता. अरे स्वतःसाठी स्वतःसाठी सारे जगतात या जगामध्ये, पण रयतेसाठी जगणारे माझे शिवराय होते. म्हणून कितीही गुणगान केले तरी कमीच पडावे असे माझे छत्रपती शिवराय होते. आणि
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
वा टाळी टाळी सगळ्यांनी याच्या पाठीवर असा एकच राजा जन्माला आला की ज्या राजाचं वर्णन तुम्ही आपण करावं यात काय विशेष. जो व्यक्ती आयुष्यभर जो व्यक्ती आयुष्यभर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राग करत आला, द्वेष करत आला, तो औरंगजेब, त्या औरंगजेबासारख्या कट्टर शत्रूही बारीक एकदम तो औरंगजेबासारखा कट्टर शत्रूही माझ्या राजाचं काय वर्णन करतो ऐका, सांगेल मी आपल्याला. तीन एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावरती छत्रपती शिवरायांचं निधन झालं आणि औरंगजेबाच्या साकी मुस्तैद खानाला ही बातमी कळाली. हा साकी मुस्तैद खान मोठ्या आनंदाने धावत पडत बहादूरगडावर छावणी असलेल्या औरंगजेबाकडे आला आणि आल्या आल्या औरंगजेबाला सांगतो, हुजूर हुजूर बडी खुशी की खबर है. औरंगजेबाने विचारलं, क्या हुआ? याने सांगितलं, हुजूर बोले वो दख्खन का काफर शिवा मर गया. शिवाजी महाराज मरण पावले, शिवाजी महाराज मरण पावले ही बातमी औरंगजेबाने ऐकता क्षणीच औरंगजेब एकदम स्तब्ध झाला, शांतपणे उभा राहिला. नमाज चटई जमिनीवर आथरली, त्यावर गुडघे टेकून बसला, नमाजाच्या रूपात बसला आणि दोन्ही हात वर करीत त्याच्या खुदाला बोलला, या अल्लाह, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला, माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा शिवाजी भोसला तेरे पास आ रहा है. अरे औरंगजेबासारखा कट पुढे हा औरंगजेब काय म्हणतो ही का? हा औरंगजेब म्हणतो, तुझे पता है कौन गया साकी? अरे हमने हमारे जीवन में ऐसे राजा महाराजा देखे जो इस औरंगजेब का नाम सुन के अपना राज्य हमें सौंप देते हैं. हमने ऐसी जाबाज फौज देखी है जो इस औरंगजेब की फौज को देख के भाग जाती है, लेकिन आज तक आज तक इस औरंगजेब ने शिवाजी जैसा योद्धा नहीं देखा. इसलिए पूरे हिंदुस्तान को अपने मुट्ठी में काबिज करने वाला ये औरंगजेब शिवाजी भोसले को सलाम करता है. हा. ते औरंगजेबासारख्या कट्टर शत्रूही माझ्या राजाला सलाम करत होता. माझा राजा असेल कसा? एक वाक्य बोलू का मी? मला औरंगजेबाचं मोठेपण नाही सांगायचं, पण माझा राजा एवढा निष्कलंक चरित्राचा होता. ऐका, माझा राजा एवढा निष्कलंक चरित्राचा होता की चंद्राला डाग आहे, चंद्राला डाग आहे, पण माझ्या राजाच्या जीवनाला एवढा सुद्धा डाग नाही. एवढा निष्कलंक जीवन चरित्राचा सुंदर राजा या मातीमध्ये जन्माला आला आणि अशा सुंदर राजाने निर्माण केलेलं स्वराज्य कसं होतं?
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, धारेवर. रयतेसाठी प्राण झेलले आपुल्या आणि धड्याच्या. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजत दगडावर माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
हा हा वा वा. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. माझ्या राजाने निर्माण केलेल्या स्वराज्याला सुंदर स्वराज्य म्हटलेलं आहे. एक सांगू का, रामराज्यानंतर रामराज्यानंतर जगाच्या पाठीवर जर दुसरा नंबर कोणाचा लागत असेल तर माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा लागतो. मी काय बोलतो, रामराज्यानंतर दुसरा नंबर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा लागतो. अरे माझ्या राज मी एक सांगू का, सुंदर स्वराज्य का म्हटलं? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटत नव्हते, भेटत नव्हते, खरंच आहे.
नव्हती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटत नव्हते. पुढचं काय बोलतो ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हतं, पन्नास टक्के महिलांना आरक्षण नव्हतं, पण शंभर टक्के संरक्षण होतं.
वा.
असं सुंदर स्वराज्य माझ्या राजाने निर्माण केलं. असं सुंदर स्वराज्य एक, अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जर माता माऊल्यांकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं ना तर त्याचा जाग्यावर चौरंगा केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराज माता माऊल्यांचा किती आदर करतो याची ग्वाही स्वतः शाहिस्ते खानाने दिलेली आहे. सांगेल मी प्रसंग आपल्याला. चैत्र शुद्ध अष्टमीच्या रात्रीला ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावरती छापा टाकला, शिवाजी महाराज आले वाऱ्यासारखे निघून गेले वाऱ्यासारखे, त्याच्यामध्ये शाहिस्ते खान मरणार होता, पण त्याच्या जीवावरचं त्याच्या बोटावरती निभवलं, तो वाचला पण बोटं कटले, फौजेची दानादान उडवली. त्याच्या गडबडीमध्ये शाहिस्ते खानाच्या बहिणीची तरणी मुलगी, एकदम तरुण मुलगी बेपत्ता झाली. तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाजवळ येऊन म्हणते, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, शायद मुझे लगता है सिवा के आदमी सिवा के आदमी उसे ले गए. त्यावेळेला हा शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला सांगतो, बहिणा बहिणा शिवाजी राजाची माणसं परस्त्रीला कधी हात नाही लावत. कोण म्हणते? शाहिस्ते खान म्हणतो, शिवाजी राजाची माणसं परस्त्रीला कधी हात नाही लावत. आणि चुकून नजर चुकीने जर शिवाजी महाराजांच्या माणसांनी तिला पळवली असेल ना, काळजी करू नको, तो शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी तिची काळजी करेल. अरे शत्रू पक्षातल्या स्त्रियांची सुद्धा शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी काळजी करेल. पराविया नारी रखुमाई समान छत्रपती मानतो, हा विश्वास शत्रूलाही होता. असं सुंदर स्वराज्य माझ्या राजांनी निर्माण केलं म्हणून आजही भगवा झेंडा पाहिला की आम्हाला
आठवण येते मना मनातून भगवा. जात पात न धर्म मानितो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानी तुझ्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडगंब्याच्या दगडावर.
इथं बसल्या जागी दाखवतो की छत्रपती का कसे आहेत, काय व्यक्तिमत्व आहे. माझा आवाज येते का सगळ्यांना? पाठीमागे वट्यावर बसलेल्यांना तुम्हाला येते पाठीमागे? वा, आता सगळ्यांनी म्हणा, मी जे म्हणेल ते सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणा मी जे म्हणेल ते. छत्रपती शिवाजी महाराज की. नाही नाही, मी तुम्हाला काय सांगून राहिलो? मी दोन वेळेस तुम्हाला काय सांगितलं? दोन वेळेस, एकदा नाही. मी दोन वेळेस काय म्हटलं? गजानन भाऊ काय म्हटलं?
तुम्ही जे म्हणाल ते.
दत्ता भाऊ काय म्हटलं? मी मी जे म्हणेल ते तुम्हाला जे कोणी म्हणायला सांगितलं, जे म्हणायचं कोणी सांगितलं. पण एक सांगू का, आमच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव निघावं आणि आमच्या मुखातून जय कधी बाहेर पडावा हे आम्हालाही न कळावं, हाच तर माझा छत्रपती आहे. कमी करा थोडा. ज्या बापदाद्यांची इस्टेट आपण खातोय त्या बापदाद्यांची दीडशे वर्षातले नाव आठवत नाही, पण साडेतीनशे वर्ष झाले तरी आम्ही छत्रपतीला विसरत नाही. साडेतीनशे साडेतीनशे वर्ष आज माझ्या छत्रपतीला जाऊन झाले तरी आम्ही छत्रपतीला विसरत नाही. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आजच्या तरुण पोराला छत्रपती शिवाजी महाराजांची चंद्रकोर लावावीशी वाटते. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा इथल्या प्रत्येक मुलाला छत्रपतीसारखी दाढी ठेवावीशी वाटते. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा महाराजांची प्रतिमा पालखीमध्ये ठेवून मिरवणूक काढावीशी वाटते. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही महाराजांना विसरत नाही. का का? कारण या माणसानं जीवनामध्ये केलेला संघर्ष इतका मोठा आहे, केलेला पराक्रम इतका मोठा आहे आणि घडवून ठेवलेला इतिहास इतका मोठा आहे की साडेतीनशे वर्षच काय, पण चंद्र सूर्य असेपर्यंत या मातीतला माणूस कधी छत्रपतीला विसरणार नाही. असं कर्तृत्व करून ठेवणारा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि असा पुण्यशील राजा महाराज, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, असा पुण्यशील राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला.
रसाळ गोमटी.
याला खरी पुण्य कोणाची असेल?
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
अरे.
माझ्या जिजाऊचं पुण्य, माझ्या जिजाऊने योग्य असे संस्कार दिले तेव्हा छत्रपती घडले. आणि संस्कार शिवाजी महाराज जन्माला आल्यानंतर नाही, गर्भापासून संस्कार दिले. कारण ज्यावेळेला शिवाजी महाराज जिजाऊ आईसाहेबांच्या गर्भामध्ये होते त्यावेळेला जिजाऊ आईसाहेबांना पवित्र रिश्ता, सुंदर माझे घर, माझ्या नवऱ्याची बायको. तुम्ही काहून हसले मला नाही माहीत. हे नाटकं पाहिले काय जिजाबाईनं? हे नाटकं पाहिले असते तर शिवाजी महाराज घडले असते काय? नाही. जिजाबाईले जे डोळे झाले होते ना, माझ्या जिजाऊनं काय पाहिलं? रामायण, महाभारत, चाणक्य नीती, विदुर नीती. म्हणून तर जिजाबाईला डोळे विलक्षण डोळे झाले होते. ज्या वेळेला गडावरल्या आयाबाया जिजाऊंना डोळे विचारण्याकरता गेल्या की आऊसाहेब आपणास काही डोळे होतात का, काही खावेसे वाटते का, काही डोळे होतात काही काही खावेसे वाटते का, असे विचारल्यानंतर आईसाहेबाच्या दोन्ही हाताच्या मुठा घट्ट झाल्या, लाल बुंद डोळे झाले आणि आईसाहेब म्हणायला लागल्या, आम्हास काही खावेसे वाटत नाही, आम्हास वाटते वाघावर बैसावे, सैन्य घेऊन लढाई करावी, ही भारतभूमी यवन मुक्त करावी आणि स्वतंत्र स्वराज्य उभे करावे, ऐसे आमच्या मानसी आहे. हे असले हे हे असले डोळे हे असले डोळे ऐकून जे डोळे विचारण्याकरता बाया आल्या होत्या ना, त्या चार पावलं मागे सरकल्या. कारण त्यानं असले डोळे पाहिलेच नव्हते. त्यानं कोणते डोळे पाहिले होते? आंबट चिंबट खाणं, खापर खुट्या, पोंगा पडणे. आता हे असले डोळे म्हणजे काहीतरी विलक्षण डोळे होते हे विलक्षण. आणि काय, आई साहेब गडावरती शिवाई देवीचं मंदिर होतं. आई साहेब दररोज शिवाई देवीच्या मंदिरामध्ये ज्या वेळेला दर्शनाकरता जात होत्या, कोण्या किल्ल्यावर?
शिवनेरी.
कोण्या? शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं मंदिर होतं. आई साहेब दररोज शिवाई देवीच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेल्यानंतर आई शिवाईला म्हणत होती, आई शिवाई, आम्हा पोटी ऐसा पुत्र द्यावा जो या यवनी सत्तेचा नाश करून या भूमीमध्ये हिंदवी स्वराज्य उभं करेल. ऐसा पुत्र द्यावा ज्याच्या पराक्रमाचा झेंडा तिन्ही लोकी फडकवेल, ऐसा पुत्र आम्हा पोटी द्यावा आई. आणि ऐकली आई शिवाईने मा जिजाऊची हाक ऐकली आणि उगवला तो सोन्याचा दिवस उगवला. शालिवान शकाच्या पंधराशे एकावन्नव्या वर्षी शुक्लनाम संवत्सरात उत्तरायणामध्ये फाल्गुन महिन्यात वद्य तृतीयेला शिशिर ऋतूत हस्त नक्षत्रावर सिंह लग्नावर अखिल पृथ्वीचे साम्राज्य वैभव व्यक्त करणारे पाच ग्रह अनुकूल आणि उच्चीचे असताना मा साहेब जिजाऊच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर पुत्र जन्माला आला शिवाजी. शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हळूहळू हळूहळू शिवाजी महाराज थोडे बांगडायला लागले, खेळायला लागले, चालायला लागले. घराचा उंबरठा ओलांडला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वर्षाचे छत्रपती झाले. छत्रपती सोळाव्या वर्षी सगळ्या जाती धर्मातले माणसं छत्रपतीने एकत्र करून रायेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली की मी माझे हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करेल. आणि महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी आदिलशाहीचा तोरणा किल्ला जिंकला आणि या स्वराज्याचं तोरण बांधलं, कारण आज्ञा होती मा जिजाऊची.
आज्ञा होती माझी जाऊची, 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 शपथ घेतली स्वराज्याची.
शपथ घेतली, शपथ घेतली.
आज्ञा होती जिजाऊची, आज्ञा होती जिजाऊची. जनकल्याणाची शिकवण
जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले हो तोरण गडाला, तोरण बांधिले हो तोरण गडाला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पहिला तोरणा किल्ला जिंकला, स्वराज्याचं तोरण बांधलं. जिजाऊ आईसाहेबांनी शिवाजी महाराजांच्या एका हातामध्ये शस्त्र दिलं आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र दिलं. माझं वाक्य परत ऐका, मी काय बोलतो. साडेतीनशे वर्ष झाले. साडेतीनशे वर्षानंतर जर आजच्या कोणालाही प्रश्न करा की आम्हाला आदर्श मायलेकराचं उदाहरण सांगा, आदर्श मायलेकराचं उदाहरण सांगा, असा प्रश्न कोणालाही केल्यानंतर सगळ्यांच्या मुखात एकच उत्तर येईल. कोणाचं? जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचं.
शिवबा
आदर्श मायलेकर कोण? मा जिजाऊ माशी. साडेतीनशे वर्षानंतर आम्हाला त्यांचं नाव घ्यावं असं वाटते का? या मातेनं काय शिकवलं आपल्या मुलाला? या मातेनं आपल्या मुलाच्या एका हातामध्ये शस्त्र दिलं आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र, एका हातामध्ये शस्त्र दिलं आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र दिलं. आणि शिवाजी महाराजांना श-, कडक शब्दात सांगितलं, शिवबा हातामध्ये फक्त शस्त्र घेऊन तुला फक्त राजा होता येईल, पण आदर्श राजा नाही. आदर्श राजा होण्याकरता जो दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेत असतो तो आदर्श राजा होत असतो. एका हातातील शस्त्राने दुसऱ्या हातातील शास्त्राचं रक्षण करावं आणि दुसऱ्या हातातील शास्त्राने पहिल्या हातातील शस्त्राला दिशा दाखवावी. अशा प्रकारे शस्त्र आणि शास्त्र या दोघांचाही समन्वय राखणारा राजा जगाच्या पाठीवर आदर्श राजा होत असतो. आणि तुम्हाला आदर्श राजा व्हायचा आहे, कारण आता तुम्ही स्वराज्याची शपथ घेतली, फक्त शपथ घेऊन चालणार नाही, तुम्हाला हातामध्ये शस्त्र सुद्धा घ्यावी लागेल. म्हणून शिवरायांनी हाती हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार, त्या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. त्या अफजल्याचा अफजल खान आला होता की नाही स्वराज्य संपवण्याकरता? स्वराज्य संपवण्याकरता हरे रंग का सपना पाला आया था अफजल इस माती में, हरे रंग का सपना पाला आया था अफजल इस माती में, छत्रपती ने घुसा दिया भगवा उसके छाती में. स्वराज्य संपवण्याकरता फक्त एकटा अफजल खानच आला होता असा नाही, अनेक जण स्वराज्य संपवण्याकरता आले होते. मग त्याच्यामध्ये अफजल खान, याकूत खान, मुसे खान, हसन खान, पठाण, रंदुल्ला खान, अंकुश खान, अब्दुल सय्यद बंडा, रहीम खान, फाजल खान, घोरपडे, नाईकजी पांढरे, खराटे खाटे, जिवाजी देवकांते, पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे जावळीकर, शेजादा मुअज्जम उर्फ शहालम, दुसरा शेजादा आजम, तिसरा शेजादा कामबख्श, बेदार भक्त, मुइजुद्दीन खान जहान, बहादूर खान, कोकलताज, हिम्मत खान, मुजफ्फर खान, इतिकाद खान, बरहमत खान, तबियत खान, दाराब खान, मुख्तार खान, रहुल्ला खान, शाबुद्दीन खान, लुत्फुल्ला खान, मुस्तैद खान, फत्ते खान, शाहिस्ते खान, शमस खान, पठान, नामदार खान, गयासुद्दीन खान, तुर्कताज खान, कुबाद खान, हौद खान, इमाम बिरुदी खान, लोधी खान, गाजी खान, कारतलब खान, सिद्धी पत्ते खान, अब्दुल पत्ते खान, हसन मुनीम, सुलतान मिर्झा, खोजा सुलतान, मंचर, अब्दुल बेग, भावसिंह, किशोरसिंह, श्यामसिंह, राजसिंह, रामसिंह, रायसिंह, अमरसिंह, चंद्रवत, राजा गिरधर, राजा राजा प्रद्युम्न, सूर्जी गायकवाड, दिनकरराव काकडे, रंभाजीराव पवार, सर्जेराव घाटगे, जबरदस्त खान, बरकताज खान, कुबाहत खान, कुतुबुद्दीन खान, दाऊद खान कुरेशी, शेखजादा, मुल्ला याहिया नवायत, जानीबेग, गाजीबेग, बक्षी, बांदीर बख्तियार, सुजनसिंह बुंदेला, पुरणमल बुंदेला, किरतसिंह कछवा, राजा नरसेगौड, उदयराज मुन्सी, निकालराव मुंशी, मिर्झा राजा जयसिंह आणि रायबागन. रायबागन ही स्त्री होती, ती माहूरची होती. गजानन भाऊ किती झाले? हे सगळेजण, मी काय बोलतो, हे सगळेजण माझ्या राजाचं स्वराज्य संपवण्याकरता आले होते. पण या सगळ्यांना धडा शिकवून, या सगळ्यांना धडा शिकवून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला माझा राजा बत्तीस मानाच्या सुवर्ण सिंहासनावर बसला आणि झाला झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. छत्रपतींचं स्वराज्य उभं राहिलं, गोरगरीब रयतेचं, इथल्या शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं स्वराज्य उभं राहिलं की जे स्वराज्य आज आपण उपभोगत आहे. फक्त या स्वराज्याचं स्वैराचार जगामध्ये होताना आज दिसतोय. विठ्ठल विठ्ठल. करता नाही मदत करता आली.